नमस्कार, आज आपण बनवत आहे उत्तप्पा. ज्या ठिकाणी मी राहते त्या ठिकाणी एक साऊथ इंडियन हॉटेल आहे, तिथला उत्तप्पा खूपच मस्त बनतो. तोच उत्तप्पा आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. उत्तप्पा बनवण्याकरता 2 गाजर मी किसून घेतलेले आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. या ठिकाणी मी लाल तिखट, मीठ आणि चाट मसाला हे एकत्र करून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊ. टमाटर, कांदा, मिरची, कोथिंबीर सर्व आपण एकत्र करून घ्यायचं. हा उत्तप्पा खूप जास्त पौष्टिक असा बनतो. लहान मुलांच्या डब्यावर सुद्धा तुम्ही हा उत्तप्पा देऊ शकता. लहान मुलांना हा उत्तप्पा खूप जास्त आवडेल. हे सर्व आपण एकत्र करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी घेतलेलं आहे डोशाचं पीठ. आता आपण यात टाकणार आहे चवीनुसार मीठ. पीठ आपल्याला घट्ट वाटत आहे म्हणून आपण यात थोडं पाणी टाकणार आहे. हे डोशाचं पीठ कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. पाणी टाकल्यावर हे पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं तयार आहे उत्तप्पा बनवायसाठी. आता आपण उत्तप्पा बनवूया. गॅसवर बघा मी तवा ठेवलेला आहे. आता आपण या तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि या ठिकाणी मी ओला कापड करून घेतलेला आहे, याने आपल्याला हा तवा पुसून टाकायचा आहे. या ठिकाणी मी बेडाचा तवा वापरलेला आहे. तवा बघा आपण पुसून घेतलेला आहे. आता आपण यावर टाकूया बॅटर. ज्या वेळेला तुम्ही तव्यावर बॅटर टाकता त्यावेळेला गॅसची फ्लेम ही एकदम कमी असायला पाहिजे. आता आपण याच्यावर टाकूया बॅटर. बॅटर आपल्याला चांगलं पसरवून घ्यायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाहीये. बॅटर टाकून झालेलं आहे. आता आपण हे जे मिश्रण आहे ते यावर टाकूया. सर्वीकडे हे मिश्रण चांगलं पसरवून घ्यायचं. हा उत्तप्पा जसा दिसायला मस्त वाटत आहे तसंच खायला सुद्धा खूपच भारी लागतो. आपण हे सर्व टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर टाकणार आहे जो आपण मसाला तयार केलेला आहे तो टाकत आहे. मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर टाकत आहे पुन्हा थोडं बॅटर. अशाच प्रकारे त्या हॉटेलमध्ये उत्तप्पा तयार केला जातो. बॅटर टाकल्यावर आपल्याला हे बॅटर सर्वीकडे चांगलं पसरवून घ्यायचं आहे. बॅटर टाकल्यामुळे जे आपलं साहित्य आहे ते जळत तर नाही, पण तव्याला चिकटत सुद्धा नाही. सर्वीकडे आपण बॅटर पसरवून घेतलेला आहे. आता आपल्याला उत्तप्प्याची वरची बाजू थोडी ड्राय होऊ द्यायची आहे. या ठिकाणी बघा उत्तप्प्याची वरची बाजू थोडी ड्राय झालेली आहे. आता आपण यावर टाकत आहे तेल. खूप जास्त तेलाची गरज सुद्धा पडत नाही, थोडंसं तेल टाकलं तरी चालतं. तेल सर्वीकडे चांगलं पसरवून घ्यायचं.
या ठिकाणी आपण गॅसची जी फ्लेम आहे ती मोठी केलेली आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, ज्या वेळेला आपण बॅटर टाकतो त्याच वेळेला गॅसची फ्लेम ही एकदम कमी करायची. तेल सर्वीकडे चांगलं पसरून झालेलं आहे. आता जो आपला उत्तप्पा आहे तो आपण पलटवून घेऊ. दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडं तेल लावायचं आहे. हा उत्तप्पा खूप जास्त पौष्टिक असा तयार होतो आणि खायला तर खूपच भारी लागतो. यासोबत कुठलीही चटणी बनवायची गरज पडत नाही. हा उत्तप्पा असाच खूप मस्त लागतो. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तेल चांगलं पसरून घेतलेलं आहे. आता जो उत्तप्पा आहे तो पुन्हा आपण एकदा पलटवून घेऊ. याला आपण दोन्ही बाजूने चांगलं शेकून घ्यायचं. बघा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. अशाच प्रकारे आपण आपले जे बाकीचे उत्तप्पे आहेत ते सुद्धा तयार करून घेऊ. हा उत्तप्पा तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.